अखेर दिवा चौकाचे मनसे आणि शिवसेना पक्षाकडून छत्रपती शिवाजी महाराज चौक सण नामांतर करण्यात आलं दिवा शहरातील दिवा चौकाचे छत्रपती शिवाजी महाराज चौक नामांतर करण्याची अनेक शिवप्रेमींची मागणी होती सदर मागणीसाठी मनसे विभाग प्रमुख प्रकाश पाटील यांनी पुढाकार घेऊन दिवा चौकाचे दहा ऑगस्ट रोजी नामकरण सोहळा मोठ्या उत्साहात व थाटामाटात करण्याचं सर्व पक्षांना आवाहन केलं होतं तर दिवा शहर शिवसेनेने देखील गेली तीन ते चार वर्षांपासून पाठपुरावा सुरू होता परंतु चौकाचे नामकरण करत नसल्याने मनसेने नामकरण सोहळा आयोजित केला दिवा मनसेने ढोल ताशाच्या गजरा छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषेतील रमेश शिंदे यांच्या हस्ते प्रकाश पाटील व तुषार पाटील यांच्या उपस्थितीत दिवा चौकाचे छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं नामकरण केलं तर शिवसेनेच्या वतीने दिवा उपशहर प्रमुख शैलेश पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं नामकरण करण्यात आलं यावेळी माणसेचे तुषार पाटील यांनी तीव्र शब्दात सत्ताधारी पक्षाला खडे बोल सुनावलेत ते म्हणाले आम्ही विभाग प्रमुख प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा नामकरण सोहळा आयोजित केला असताना येथे शिवसेना पक्ष सत्ताधारी असून देखील त्यांना तीन ते चार वर्षांपासून जे करता आलं नाही ते आज येथे आयत्या बेळावर नागोबा येऊन डिवचण्याचा जो प्रयत्न केला त्यामुळे जनता तथा दिवेकर नामांतर कोणी केलं हे चांगले लक्षात ठेवतील सर्वप्रथम आज आमचे प्रकाश पाटील प्रकाश दत्ता पाटील यांचे अभिनंदन करेन की दिवेकरांचं जे स्वप्न इतक्या वर्षापासून आहे की हा जो चौक आहे याला कोणी वाईनशॉप बोलतो कोणी टर्निंग बोलतो कोणी वसश्टॉप बोलतो म्हणजे याला एक प्रत्येक व्यक्तीला एक नाव असतं त्याप्रमाणे या चौकाला देखील एखादं नाव असावं हे प्रत्येक दिवेकराच्या मनात भावना होती आपण बघितलं असेल की ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय लागल्यामुळे नगरसेवक नाही आहेत त्यामुळे तिथे कुठेतरी या गोष्टीला वेळ जात होता आणि प्रकाश पाटील म्हणाले की नाव होईल तर होईल पण आपण त्याआधी फलक लावून जाहीर करून टाकू की या फलकाचं भविष्यात जे नाव असेल ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हेच असेल आणि या निमित्ताने आज आम्ही इकडे अनावरण जो बोर्डाचं अनावरण केलं त्यामध्ये दिवावासियांना बोलवलं होतं अनेक दिवावासी आल्या आले इथे आम्हाला त्यांचा आनंद आहे आणि प्रकाश पाटील बोलल्याचं आम्ही त्यांचे अभिनंदनही मानतो पण ज्याप्रमाणे जे बिल्ले लावून आले हे बिल्ले लावून आले हे कोणत्या नामकरणासाठी किंवा या उत्साहात आले नव्हते हे फक्त राजकारण आणि श्रेय घेण्यासाठी आले होते की आम्ही हा पुतळा इथे उभारणार आहोत जेव्हा प्रकाश पाटलांनी या गोष्टीची घोषणा केली की दहा तारखेला आम्ही इथे अनावरण किंवा नामफलक लावणार आहोत त्यानंतर यांनी पत्र देऊन फक्त माहिती अधिकार मागवला आहे पालिकेकडनं त्या माहिती इतकीच माहिती आली आहे हे बोर्ड लागलेलं आहे तुम्ही त्याचंही शूटिंग करा त्यात फक्त एवढंच आलंय की यासाठी पालिकेने मूर्तिकार शोधतोय किंवा या गोष्टी यांच्यासारख्यांनी ब्रिजच्या ही उद्घाटन करून झाली पाच पाच सात सात वर्ष यांच्याकडून काय झालं नाही तर आमचं म्हणणं आहे की शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण करू नका होत नसेल पालिकेकडे पैसे नसतील आम्हाला सांगा आम्ही शिवप्रेमी आमच्या वर्गणीतून या पुतळ्याचे उभारं राजकारण असं प्रकाश पाटील बोलला की आज आपल्याला इथे राजकारण करायचं नाही पण मला हे बोलल्याशिवाय जशा मोगला घुसखोरी करत होते तसे आज आपण बघितलं असेल घुसखोर बिल्ले लावून आले होते तर असं परत कधी घडू नये तुमच्यात हिंमत होती तुम्ही बोर्ड लावायचा होता प्रकाश पाटील बोर्ड लावतो आणि त्याचं अनावरण हे येऊन करणार त्यातही प्रकाश पाटील आम्ही दुसरे बोर्ड अनावरण करत असताना हे अत्यंत चुकीचं आहे तुम्हाला यायचं होतं आम्हाला सांगायचं होतं की आम्ही सहभाग घेतो आम्ही आनंदाने तुमचा इथे शॉल घालून सत्कार केला असता मग फक्त राजकारण करायचं दिवस प्रत्येक गोष्ट आम्हीच करतो हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा हे आता मला वाटतं की जनता या पुढील निवडणुकीत त्यांना दाखवून देईल बाकी आज आनंदाचा दिवस आहे आपण आनंदाने साजरा केला आणि जमलेले दिवेकर जेवढे आहेत शिवप्रेमी यांचे मी आभार मानतो की आपण आलात आणि यापुढेही हा पुतळा जोपर्यंत इथे उभा राहत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच प्रमाणे एकत्र यायचं आहे इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद धन्यवाद कित्येक वर्ष या चौकावरून खूप राजकारण झालं पण ह्या राजकारणापालिकडे आम्ही आज एक शोभक्त म्हणून या चौकाचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या हस्ते केलेलं आहे आणि मी कृपया करून बाकी पक्षाच्या लोक जे आले त्यांचा मी धन्यवाद मानतो सर्वांचा आणि काही लोक जे आले बॅच वगैरे लावून पक्षाचे माझं म्हणणं तुम्ही इथे आलात तर आपण एक दिवा वाचते एक छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आणि कट्टर आपण शिवाजी महाराजांचे मावळे आक्षेप आमचं आपण जर हे ओपनिंग अजून चांगल्या प्रकारे असते तर दा बरं झालं असतं इथे कुठेतरी यांनी राजकारण आणण्याचा प्रयत्न केला पण माझी त्यांना विनंती आहे जिथे दिव्यांच्या विकासाचा विषय येतो तिथे आणू नये राजकारण राजकारणाच्या जागी ठेवा अन्यथा आम्हाला इथे करता येतं पण तुम्हाला काय म्हणायचं हे कुठेतरी उशिरा नामकरण होत आहे याचा नाही नामकरण ना उशिरा आहे याचा आम्हाला थोड्याशा मनामध्ये खंत वाटते पण एक सामान्य दिवेकर म्हणून जो आम्ही पुढाकार घेतला आणि आज तो केला तर आज आम्हाला हा दिव्यातील इतिहासामध्ये मध्ये एक रचला गेलेला असा सहन आहे आमच्या दिवावासियांसाठी आणि ह्यापुढे महाराजांचे पुतळ्याची जी मागणी आहे आम्ही पाठपुराव्या सहित करणार आहे आता आणि ते देखील हे करणार निधी आलेला आहे तो सांगा कारण खासदारांच्या सॉरी पाटील यांच्या निधीत आज मी तुम्हाला सांगेल आज आनंदाचा दिवस आहे आज तुम्ही आम्हाला उलट प्रश्न विचारू नका <laughs> आज आम्ही सर्व दिवासीय एक छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आमच्या दिव्यामध्ये असावा आज सर्व गर्वाने सांगू शकतील की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज दिवा चौकात उभे आहेत कोण सांगणार नाही आम्ही वाईन शॉपच्या इथे उभे तुम्ही या म्हणून म्हणून आज तुम्ही मला राजकारणाविषयी कुठले प्रश्न न विचारता आज आनंदाचा क्षण आहे हा इतिहासामध्ये लिहिला गेला पाहिजे हीच मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो वेगवेगळ्या सामाजिक संघटना छत्रपती शिवाजी महाराज चौक बनावा म्हणून आपण लेटर घेत होतो परंतु जसं आपले दुसऱ्या पाटले साहेब बोलले पालिकेकडे नेमकं काय होतं ते माहीत नाही किंवा नेमकं त्यांचं घोडं कुठं अडकत होतं ते माहीत नव्हतं पण पण आज हे प्रकाश साहेब जे आहेत त्यांच्या माध्यमातून कमीत कमी त्यांनी धाडस केलं कारण आज जिव्यामध्ये जवळजवळ दीडशे दोनशे शिवजयंती होतात आणि आम्हाला ज्यावेळी शिवनेरीवरती शिव शिवज्योत आम्ही आणायला जातो आहे त्यावेळी आम्हाला चौक नव्हता की ज्योत आणून कुठं ठेवायची किंवा जातीवेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आम्हाला गर्जेना करता येत नव्हतं पण आज त्यांच्यामुळं हे जे साध्य झालं आणि त्यांनी धाडस केलं वेगवेगळ्या संघटनांना त्यांना बरोबर घेऊन त्यांनी जे काय आज छत्रपती शिवाजी महाराज चौकासाठी जे काही प्रयत्न केले त्याबद्दल सर्व सामाजिक संस्था मंडळाच्या वतीनं आमच्या सर्व छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक शिवजन मंडळाच्या वतीनं सुद्धा आम्ही त्यांचे आर्थिक आभार तर दिवा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा राहावा अशी दिवा शहरातील तमाम शिवप्रेमींची जुनी मागणी दिवावासियांच्या लोकभावनेचा विचार करून तत्कालीन मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करणार असल्याची घोषणा केली होती त्यानुसार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार शिवसेना दिवा शहर प्रमुख तथा माजी उपमहापौर रमाकांत मढवी यांनी त्या संदर्भात ठराव महापालिकेत प्रशासनाकडून करून घेतला असून ठाणे महानगरपालिका यांनी जारी केलेला ठरावपत्र पंचवीस जुलै दोन हजार चोवीस अन्वय प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली असून या कामी सध्यास्थितीत विभागामार्फत शिल्पकाराची निवड करण्याची कार्यवाही सुरू असल्याचं शिवसेनेचे आदेश भगत यांनी बोलताना सांगितलं नामांतराचा विषय नाही आहे या दिवा चौकाला छत्रपती शिवाजी महाराज चौक असं पहिल्यापासून दिव्यातील सर्व सामाजिक संघटना सर्व ज्या संस्था आहेत मंडळ आहेत यांनी यापूर्वीच आप याचा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराज चौक केलेला आहे आज आम्ही शिवाजी सुवाजी या या चौकात या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही दिवावासीयांना आणि शिवभक्त दिवावासीयांना साठी आज इथे मोठ्या संख्येने जमलोय छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूप कुठचा जी, जी मागणी होती दिवासियांची सर्व तमाम शिवभक्तांची ती मागणी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केलेली आहे आणि या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूप कुठल्यासाठी ठराव सुद्धा झालेला आहे या आणि ठराव झाल्यानंतर या पुतळ्यासाठी शिल्पकार नेमण्याची प्रक्रिया सुरू देखील झालेली आहे आणि या तमा सर्व दिवासियांना लवकरच या चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूप पुतळा उभा राहिलेला दिसेल माजी उपमहापौर रमाकांतजी मडवी यांनी या, या चौकात शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहावा म्हणून शिवभक्तांची मागणी प्रशासनापुढे केली आणि त्याला चांगलं यश सुद्धा मिळालेलं आहे आहे त्या संदर्भात पत्र आपण पाहिलात तर महापालिकेने माननीय रमाकांतजी मठवी यांना दिलेलं पत्र सुद्धा इथे आहे या पत्रामध्ये सर्व नमूद केलेलं आहे की ह्या मागणीनंतर या शिवाजी महाराजांच्या तुकडा उभारण्यासाठी कोणती प्रक्रिया सुरू आहे हे तिथे म्हटलेले आहे ही आज सर्व दिवावासियांना सांगण्यासाठी आमचे सगळे लोकप्रतिनिधी सगळे पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत आणि या चौकात छत्रपती शिवाजी महाराज चौक असं जे बोर्ड होतं त्याचं देखील अनावरण आमचे प्रमुख नगरसेवक शैले शैलेश पाटील आणि सर्व सन्मान्य नगरसेवक पदाधिकारी यांच्या हस्ते झालेला आहे येणाऱ्या काळात आपली मागणी आहे की आता मंजूर झालेला मुद्दा लवकरात लवकर उभा राहावा ही देखील लवकरच पूर्ण होईल असं मी सर्व शिवभक्त दिवावासियांना या निमित्ताने सांगतोय छत्रपती शिवाजी महाराज